ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
डॉल्बी किंवा डीजे न लावता पारंपरिक वाद्य वाजवीत गणेशोत्सव मिरवणूक काढण्याची सार्वजनिक मध्यवर्तीची आज आजवरची प्रथा आहे, ती यंदाही कायम राहील. जनतेची मागणी तसेच कायद्याचा आदर मध्यवर्ती उत्सवात सहभागी होणारी सर्व मंडळ करतील, असं आज पत्रकार परिषदेत स्पष्ट करण्यात आलं. सोलापुरातील सार्वजनिक मध्यवर्तीनं आजवर अनेक सामाजिक उपक्रम उत्सवाच्या निमित्तानं राबविले आहेत. यंदाही अकरा दिवस भरगच्च कार्यक्रम घेण्यात येणार आहेत, असं पत्रकार परिषदेत सांगण्यात आले. या पत्रकार परिषदेत अध्यक्ष बसवराज येरटे, उत्सव अध्यक्ष सोमनाथ मेंढके, ट्रस्टी सुनील रसाळे, संजय शिंदे, विजय पुकाळे याचबरोबर कैलेश मेंगाणे, गौरव जक्कापुरे आदी उपस्थित होते.
गणपती आमचा आराध्य दैवत आहे, विघ्नहर्ता आहे आणि अशा ठिकाणी जर याने दान हा शब्द घेत असेल तर हा मध्यवर्तीचा विरोध आहे. आणि गणपती घाटावर पोलीस खात्याला आमचं आव्हान आहे की अंधश्रद्धा लोकांना येऊ देऊ नये.
उत्सव मंडळाचे आज पत्रकार परिषद आयोजित केले आहे आणि आपल्या सोलापूर शहरातील मा- माजी महापौर विश्वनाथ बनशेट्टी आणि आमदार विदा- आमदार वीरा पाटील यांच्या त्यांनी त्यांनी स्थापन केलेलं मध्यवर्ती मंडळ आहे. या म- मध्यवर्ती मंडळाची आज पत्रकार परिषद आहे. रविवारी रविवार दिनांक एकतीस आठ रोजी सकाळी दहा वाजता अ, मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळ विसर्जन मिरवणुकीस सहभाग होणाऱ्या मंडळांची बैठक आयोजित केलेली आहे ऐश्वर्या हॉटेलमध्ये. आणि ब- बुधवारी तीन तारखेला गणेशोत्सवानिमित्त भारतीय सैनिकांचा सन्मानार्थ व डीजे बंदीच्या सम- समर्थनात रॅलीचे आयोजन केलेलं आहे दत्त चौकापासून. आणि तसेच गणेशोत्सव मंडळ सोलापूर शहरातील सर्व मध्यवर्ती एकत्र येऊन गणेशोत्सव काळात शेवटचे तीन दिवस सामाजिक सामाजिक व सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रम रात्री बारा वाजेपर्यंत वाद्यवादनासाठी वेळ वाढवून मिळावा अशी मागणी केली होती आम्ही सगळे सोलापूर शहरातील सर्व मध्यवर्ती मंडळांनी. आणि मागणी करून मा- माननीय जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व पोलीस आयुक्तांना मी निवेदन दिलं होतं. निवेदन देऊन तात्काळ त्यांची दखल घेऊन त्यांनी लास्टचे तीन दिवस परमिशन दिले बारा ते बारा वाजता, चार तारखेला आणि पाच आणि सहा तारखेला.
एक दिवस दिलाय.
दहा वाजता दहा वाजता रोषणाई बंद होत होती, म्हणून आम्ही केलं. ह्या वर्षी दोन दोन वर्ष कलेक्टरने आम्हाला दाद दिली नाही. पर या वर्षी नवीन आयुक्त कमिशनर याने जिल्हाधिकारी यांनी यांना विचार पटले आणि त्यांनी काय केलं, ठीक आहे मी दोन दिवसात निर्णय दोन दिवसात निर्णय घेतला आणि त्यांनी सांगितलं शेवटचे तीन दिवस म्हणजे दुसऱ्या आणि पाचव्या दिवशी कॅन्सल करून चार पाच सहा असं दिले.
बघा एकदा ते जी आर आला दिला.
तो आहे आमचं सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळ एकोणीसशे पंचावन्न सालीपासून स्थापना झाली. स्थापनेपासून आतापर्यंत पारंपरिक वाद्यालाच आम्ही प्राधान्य दिले, डॉल्बीला आम्ही प्राधान्य दिलं जाणार नाही, देणार बी नाही. आणि आमचे जे मा- विसर्जन मिरवणुकीमध्ये जे सामील होणारे जे मंडळ आहेत हे की डॉल्बी नाही, आमच्यामध्ये सगळे पारंपरिक वाद्य आहेत आणि आम्ही विसर्जन मिरवणुकीत जे डॉल्बी जे आहे त्यांना आम्ही परवानगी बी देणार नाही आमच्या मिरवणुकीमध्ये.
काय आव्हान कराल मंडळांना किंवा मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना, सोलापूरकरांना?
आमचं एकच मत आहे की जे आता डॉल्बीच्या विरोधात जे विषय चालू आहे, आता जे डॉल्बीच्या विरोधात शासनाचा निर्णय आहे, हे मंडळाचा निर्णय नाही आहे. आणि आम्ही काय केलं, आम्ही जे आम्ही जे ठरवलंय की आता आमचे जे मंडळ आहेत आता सार्वजनिक विसर्जन मिरवणुकीमध्ये हे सगळे आमचे मंडळ जे वीस ते वीस आहेत ते सगळे पारंपरिक वाद्यासह सामील होणार आहेत.
डॉल्बीच्या विरोधात आणि भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ मध्यवर्तीच्या वतीनं आपण बुधवारी तीन तारखेला भव्य अशी मोठी रॅली त्या ठिकाणी काढणार आहोत.
बर,
आपले राष्ट्रीय सेवा योजनेचे असंख्य विद्यार्थी, म्हणजे आमचं टार्गेट आहे एक हजार पेक्षा जास्त विद्यार्थी विद्यार्थिनी त्यामध्ये सहभागी होतील. आम्ही अनेक शाळा असतील, महाविद्यालय असतील, सामाजिक संघटना असतील, या सर्वांना मध्यवर्तीच्या वतीनं आम्ही आवाहन केलं आहे आणि त्याला एक चांगला प्रतिसाद मिळाला आहे. चार पाच शाळा आम्हाला स्वतःहून कॉन्टॅक्ट केले आहे की आम्ही या रॅलीमध्ये सहभागी होऊ. तर तुम्हालाही विनंती आहे की तुम्ही ह्याला चांगली प्रसिद्धी द्यावी आणि जास्तीत जास्त हा जास्तीत जास्त विद्यार्थी यामध्ये सहभागी होतील यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावा अशी विनंती.
आणि तुम्ही सर्व सगळे उपस्थित आहात. ठीक. हो, सोय केलेली आहे. काही ठिकाणी अडचण येते त्या ठिकाणी कारंजे साहेबांनी देखील आयुक्त साहेबांना घेऊन आपण काही मध्यस्थीचा मार्ग काढून सोय केलेली आहे.
हम्म.
कालचा डॉल्बीच्या संदर्भात आमच्या अनेक वर्षाची मागणी की डॉल्बी बंद करा, कारण मध्यवर्ती ही फक्त पारंपरिक वाद्यावर आधारित आहे आणि आम्ही डॉल्बीच्या विरोधात गेलो म्हणून काल आजोबा गणपतीच्या समोर काही लोकांनी येऊन लाईट बंद करण्याचा कार्यक्रम घेतला, लाईट बंद केली, त्याचा आम्ही निषेध करतो मध्यवर्तीचा मी ट्रस्टी अध्यक्ष या नात्याने. आणि असे प्रकार सोलापुरात होऊ नये आमचं मत आहे. आणि झाले तर याची जबाबदारी ही पूर्ण पोलीस खात्यावर राहील. माननीय आयुक्त साहेबांना आमची विनंती आहे, आम्ही भेटणार आहे. आणि जर पोलीस खातं त्या ठिकाणी कमी पडलं आणि जर आम्हाला मध्यवर्तीच्या कुठल्याही गणपतीला जर डॉल्बीवर त्रास देण्याचा प्रयत्न केला तर मध्यवर्तीचे कार्यकर्ते समर्थक आहेत.
विसर्जनाचा बोला.
तुमचं म्हणणं आहे की ते एक टॉप आणि ते नकोच आवाज नको, पारंपरिक वाद्यावर मिरवणूक.
नाही नाही, पारंपरिक वाद्य.
जसं आधीपासून चालू आहे तसं.
स्पीकर बी नको का?
आता रात्री बारा वाजल्यानंतर
स्पीकर असेल ना.
हा
आम्ही आजोबा गणपती पंजाब तालुक्यात जवळजवळ होते बारा वाजता, आम्ही जस फक्त संभव वाजवतो.
हा मी तेच सांगितलं आता, आम्ही ते चर्चा झाली, संबळवरती मिरवणूक निघते म्हटलं तुमचं काय नाही केलं तरी काय होतं.
आम्ही परवा दहीहंडीच्या कार्यक्रमाला
हम्म
एक बेस आणि एक टॉपच होता वाटतं तिथं.
हा बघा काय.
कसला आवाज होता कर्ण कर्कश की माणसाला आम्ही एक पंधरा वीस मिनिटं तर आम्ही का तिथं कानात बोट घालून पण आम्हाला पुढे ऐकू येत
नाही नाही त्याच्यात
नाही नाही बरोबर
नव्हतं.
नाही नाही ते टेक्निकल गोष्ट अशी आहे, ते एक टॉप आणि एक बेस जरी असलं तरी दिसताना ते एक टॉप आणि बेस असते, त्याला आतमध्ये केलेलं असतं.
गंभीर.
त्याच्यात
हा.
नाही नाही हेच की दहीहंडीच्या मिरवणुकीला ना कानात बोट घालून समोरून
आतमध्ये त्याच्यात साऊंड बॉक्स आणि ते सगळं वाढवलेलं आहे.
नाही, तुमची भूमिका योग्य आहे, फक्त ठाम राहा.
गेलो तरी पण पंधरा वीस मिनिटं ऐकू येत नाही.
परत ते कडवं हिंदुत्व वगैरे तसलं काय काढू नका. ठाम राहा म्हणजे राहा, याच्यात बदल होणार नाही. आम्ही बघणार नाही, मोदी नाही, हे नाही, अमुक नाही.
वीरा पाटीलचा.
होते, हलग्यावर अवलंबून होते.
हा,
तुमच्या माहितीसाठी ज्यावेळेस कोर्टाचा निकाल लागला की हिंदूंना वापरायचे इतिहास
इतिहासच आहे. आता आपण फक्त तेवढं काळजी घ्या. आहे ती तुमची भूमिका चांगली आहे, जनता तुमच्यावर खुश आहे.
हलवीपाशी हलग्याचं निघत होतं, हलवीपाशी हलग्याचं निघत होती की पत्थर पत्रापाशी हलग्याचं निघत होती.
ठीक आहे.
माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला शेवटची तीन दिवसांची परवानगी दिली, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. आणि शेवटच्या दिवशी जी मिरवणूक निघेल ती मिरवणूक शांततेनं आणि जल्लोषामध्ये निघेल आणि विना डीजे मुक्त मिरवणूक निघेल. गणपती घाटावर महापालिकेच्या वतीनं आम्ही सगळ्या सोयी केलेल्या आहेत. गणपती दरवर्षी गणपती घाटाच्या पायरीवर ठेवून पूजा करतात घरगुती. आणि आम्ही ह्या वर्षी काय केलं आहे, महापालिकेच्या वतीनं महापालिकेच्या सौजन्यानं आम्ही टू टेबल ठेवलेले आहेत. त्या टेबलवर ठेवून महापालिका सगळ्या जनतेनं त्या ठिकाणी ठेवून पूजा करावी. निर्मलयुक्ताच्या बाजूला एक क बाजूला एक कुंडी केलेली आहे, त्या कुंडीमध्ये निर्मल टाकावे. आणि महापालिकेने आम्ही सांगितलं आहे की अंधश्रद्धा निर्मूलन समितीला ठिकाणी येऊन देऊ नका, कारण एक वर्ष असं झालं होतं की अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं गणपती लोकांच्या हातातनं घेऊन त्या हौदामध्ये टाकले. हौद दोन फुटाचा, गणपती पाच फुटाचा, अशी जी अवस्था झाली आहे. त्यामुळं काय गणपतीची अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं गणपतीची विटंबना केली जाते आणि ते जाणून बुजून करतायत. कारण अंधश्रद्धा निर्मूलन समिती हे देवाला न मानणारे लोक आहेत आणि ते सांगतात गणपती दान करा. हिंदू धर्म सांगतोय रक्तदान करा, अन्नदान करा. यांची नवीच प्रथा आहे देवदान करा. देवदान यांच्या बापाला तर कधी केलेला होता का? अशी पद्धत जी चुकीची आहे. गणपती आमचा आराध्य दैवत आहे, विघ्नहर्ता आहे आणि अशा ठिकाणी जर याने दान हा शब्द घेत असेल तर हा मदतीचा विरोध आहे. आणि गणपती घाटावर पोलीस खात्याला आमचं आव्हान आहे की अंधश्रद्धा समितीच्या लोकांना येऊन देऊ नये.